नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता दिवाळी आलेली, तुम्ही नवीन स्कूटी घेण्याचा विचार करत असाल पेट्रोलची, तर आजच्या वेळेत तुम्हाला सांगणार आहे कोणती स्कूटी ही चांगली आहे. तर बघा, आता यात 110 cc आणि 125 cc आणि परफॉर्मन्स म्हणजे 150 ccच्या पण स्कूटी आहेत. पण तुमचा जर वापर फक्त सिटीसाठी असेल तर तुम्ही 110 cc scooty घेऊ शकता. आणि तुमचा जर लाँग टर्म म्हणजे किंवा लाँग रूट जास्त होत असेल किंवा लाँग रूट तुम्ही जात असाल तर तुम्ही 125 ccकडे बघू शकता. 110 ccला कसं वेट पण कमी असतं, मायलेज थोडं जास्त भेटतं आणि जे मेंटेनन्स आहे तो कमी होतो. 125 cc कसं तुम्ही लाँग रूटला जात असाल, पॉवर तुम्हाला जास्त पाहिजे असेल, म्हणजे दोघं तिघं एका गाडी बसणार असेल म्हणजे, तर तुम्ही ती गाडी 125 cc घेऊ शकता. तर बघा, जी पहिली गाडी आहे आपली होंडाची ॲक्टिवा, यात बघा 110 cc, 125 cc दोन्ही पण व्हॅरियंट हे अवेलेबल आहेत. तर बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला आता नवीन डिस्प्ले आला आहे, TFT colour display आलेला आहे आणि जी दिसायला सेम आहे पहिली जी ॲक्टिवा तशी, फक्त थोडे चेंजेस झाले. USB-C type port पण तुम्हाला भेटतो बघायला. आणि बाकीचे जे डिटेल आहे ते बघा तुम्ही. तर फक्त ॲक्टिवाचा इश्यू असा आहे तर तुम्हाला डिस्क ब्रेक पाहायला नाही भेटत. म्हणजे बाकीचे जे स्कूटी आहे त्यांचा डिस्क ब्रेक व्हॅरियंट पाहायला भेटतो, तसा honda activa तुम्हाला डिस्क ब्रेक पाहायला नाही भेटत. तर बघा, आता तिचं वेट वगैरे बघा, फुल जे फ्युअल टँक आहे 5.3 लिटर फ्युल टँक आहे. बाकी सगळ्या ज्या फीचर जे दिलेलं आहे ते तुम्हाला मी सांगत नाही बसत. त्यामध्ये बघा, तुम्हाला 4 स्ट्रोक इंजिन दिलेलं आहे, जे मॅक्स टॉर्क आहे 9.5 न्यूटन मीटरचा आहे आणि जे सेल्फ आणि किक दोन्ही पण ऑप्शन यामध्ये आहेत. तर honda activa पण चांगली गाडी आहे फीचर वाईज, फक्त या थोडे फीचर बाकीच्या ज्या जी गाडी आहे स्कूटी त्यापेक्षा थोडी कमी आणि जे ब्रेक येतो तुम्हाला, ब्रेक तो तुम्हाला पुढे डिस्क ब्रेक पाहायला नाही भेटत. बाकी चांगली गाडी आहे आणि हाय सेलिंग जी honda activa ही स्कूटी आहे पूर्ण इंडियामध्ये, तर तुम्ही ही पण घेऊ शकता, काय अडचण नाही गाडीला. एकदा तुम्ही फक्त शोरूमला जाऊन टेस्ट ड्राईव्ह बघा, टेस्ट ड्राईव्ह घेऊन बघा तुम्हाला म्हणजे कशी वाटते कशी नाही. तर बघा, हे पूर्ण फीचर आहे, तुम्हाला मी असं सांगत नाही, फक्त तुम्हाला मी एक गायडन्स करतो. तुम्ही शोरूमला जाऊन एकदा जी होंडाची ॲक्टिवा आहे त्यामध्ये 110 cc, 125 दोन्ही पण व्हॅरियंट अवेलेबल आहेत, तुम्ही एकदा जाऊन बघून या. जी पुढची गाडी आहे आपली सुझुकीची access 125 cc, ही गाडी दिसायला पण चांगली आहे, नवीन डिस्प्ले आता अपग्रेड झालेला आहे. आणि सगळ्यात जास्त जी कोणती सुझुकीची गाडी चालत असेल ती म्हणजे आहे suzuki access. भरपूर लोक ही गाडी घेतात आणि चांगली गाडी आहे, ॲव्हरेज व मायलेज पण चांगला आहे. हे लक्षात घ्या, सगळ्या ज्या स्कूटर आहेत त्यांच्या 45 ते 50च्या रेंजमध्ये तुम्हाला जे ॲव्हरेज जे भेटणार आहे, थोडं कमी जास्त होऊ शकतं 2-3 किलोमीटरचं. तर ही पण गाडी चांगली आहे, ही पण तुम्ही बघू शकता. बघा, डिस्प्ले पण तुम्हाला नवीन आलेला आहे आता. बाकी सगळे फीचर यामध्ये बघा, दिसायला पण अशी गाडी म्हणजे ओव्हरऑल ही पण स्कूटी चांगली आहे, रिसेल व्हॅल्यू पण चांगली आहे आणि लाँग टर्मसाठी पण ही गाडी चांगली आहे. तुम्ही हिला पण चेकआउट करू शकता. त्यामुळे तुम्हाला फक्त 125 ccचा जे तुम्हाला व्हॅरियंट आहे तो पाहायला भेटतो या गाडीमध्ये. तर तुम्हाला पॉवर पाहिजे असेल आणि तुम्ही जास्त लाँग रूट करत असाल तर ॲक्सिस 125 cc ही गाडी ही चांगली आहे आणि तुम्हाला जर म्हणजे सुझुकीचीच गाडी पाहिजे असेल तर तुम्ही ही गाडी चेकआउट करू शकता. ही गाडी चांगली आहे. त्याकडे शोरूमला व्हिजिट करा, शोरूमला टेस्ट ड्राईव्ह घेऊन बघा तुम्हाला ही गाडी कशी वाटते आणि त्यानंतर तुम्ही डिसाईड करा ही गाडी तुम्हाला घ्यायची का नाही. तर बघा, मीटर वायझर दिला तुम्हाला आणि लुक पण बघून घ्या गाडीचं कसं आहे. तर सगळे फीचर तुम्हाला USB port पण भेटतो मोबाईल चार्जिंगसाठी, लेडीज फुटरेस्ट वगैरे. तर जे सगळे फीचर भेटतात एका गाडीत ते सगळे तुम्हाला ह्या गाडीमध्ये पाहायला भेटतात. तर ही पण गाडी चांगली ॲक्सिस, तुम्ही हिला पण बघू शकता की तुम्हाला नवीन गाडी घ्यायची असेल तर. त्याची पुढची गाडी आहे बघा TVSची juipeter. तर मी म्हणतो ही सगळ्यात व्हॅल्यू फॉर म्हणजे सगळ्यात स्वस्तात मस्त गाडी आहे. तर बघा, यात तुम्हाला दोन व्हॅरियंट भेटतात, 110 cc, 125 cc, दोन्ही पण व्हॅरियंट ह्या गाडीमध्ये अवेलेबल आहेत. तर बघा आता तुम्ही यामध्ये तुम्हाला बघा डिस्क ब्रेकचं व्हॅरियंट भेटतो आहे, ॲक्सेसमध्ये भेटतो तुम्हाला, स्पेस पण जास्त भेटतो, मोठं कनेक्टिव्हिटीचं पण ऑप्शन आहे तुम्हाला यामध्ये आणि लुकला पण गाडी ही चांगली आहे. बघा, यामध्ये तुम्हाला ड्रम आणि डिस्कचं दोन्हीचं पण ऑप्शन भेटतो आहे. तुम्ही त्यानुसार जी प्राईजेस चेंज होती. तर बघा, आता ड्रम व्हॅरियंटची प्राईज आहे 74,600, ड्रम हॅलोजी 79,000, म्हणजे एक शोरूम आहे, यात तुम्हाला बाकीचे ॲड होते. एक लक्षात घ्या, GST पण कमी झालं आहे, 5 ते 6 हजार किंमत हे स्कूटीची कमी झालेली आहे. तर ही पण तुम्ही चेकआउट करू शकता. बघा, 113 ccचं सिंगल सिलेंडर इंजिन यामध्ये 6500 RPMची त्यामध्ये तुम्हाला मॅक्स पॉवर पाहायला भेटते. ते टॉर्क वगैरे मी तुम्हाला सांगत नाही, ते टेक्निकल गोष्टी, पण ही पण गाडी चांगली आहे. तुम्ही 110 cc, 125 cc, तुम्हाला जी गरज आहे त्यानुसार तुम्ही कोणती गाडी घ्यायची बघा. सस्पेन्शन तुम्हाला टेलिस्कोप पाहायला भेटते, त्यावर ते ड्राईव्ह बघून घ्या प्रत्येक जी गाडी मी सांगतो आणि त्यानंतर तुम्हाला जी गाडी बेटर वाटेल म्हणजे चालवण्यासाठी तर तुम्ही ती गाडी घेऊ शकता. हे ज्युपिटर पण चांगले, फीचर चांगले, नवीन नवीन म्हणजे सेटअप आल्यामुळे दिसायला पण अट्रॅक्टिव्ह, वजन पण कमी आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या गाडीत पाहायला भेटतात. तर ही पण गाडी चांगली. फक्त TVSचा थोडा सर्व्हिसचा इश्यू तेवढा नाही, पण नॉर्मल काही काही ठिकाणी इश्यू होतो आहे, तर ते तुम्ही लक्षात घ्या. बाकी तर काय अडचण नाही गाडीला. तर त्यानंतर जी पुढची गाडी आहे बघा आता आपण, ती म्हणजे TVSची Ntorq 125 BS6. तर तुम्हाला थोडी म्हणजे स्पोर्ट लुकवाली गाडी पाहिजे असेल तर तुम्ही ही बघू शकता, एनटॉर्क 125 cc. ही पण स्कूटी चांगली आहे लॉंग टर्मला आणि परफॉर्मन्स वाईज स्कूटी, म्हणजे जो colour display, TFT, disc brake वगैरे बघा, पॉवर पण जास्त आहे, 11 न्यूटन मीटर टॉर्क आहे, म्हणजे हिचा स्पीड जास्त आहे. म्हणजे तुम्ही लॉंग टर्मला जात असाल, म्हणजे तुम्ही ह्यावर तुम्ही कुठं लॉंग रूट करणार असाल तर तुम्ही ही गाडी बघू शकता. लुक वाईज मस्त गाडी, सगळे फीचर यामध्ये तुम्हाला अवेलेबल, डिस्क ब्रेक वगैरे, बाकी कलर पण वेगवेगळे दिले आणि लुकला चांगली गाडी. तुम्हाला जर एक लुकलासाठी वेगळी गाडी घ्यायची असेल तर तुम्ही जी TVSची गाडी बघू शकता, एनटॉर्क 125 cc. तर बघा, 3 हॉलचं तुम्हाला 125 ccचं इंजिन भेटतं आहे. तुम्हाला ड्युअल रायडिंग मोड दिसत आहे, म्हणजे स्ट्रीट आणि रेस मोड. त्याकडे जाऊन बघून या शोरूमला, हिची पण टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि मग डिसाईड करा. ही पण गाडी चांगली, मी जशी माहिती काढली आणि मी स्वतः चालून बघितली, ही गाडी पण चांगली आहे. तुम्हाला एक स्पोर्टी गाडी पाहिजे असेल तर तुम्ही एनटॉर्ककडे जाऊ शकता. त्यानंतर हिरोची गाडी शक्यतो कोण घेत नाही, पण जरी तुमचं जर तुम्हाला हिरोची गाडी घ्यायची असेल तर डेस्टिनी 110 cc ही गाडी पण ठीक आहे, मग जास्त विक्री होत नाही गाडीची ॲक्टिवा आणि ज्युपिटर सारखी, पण ही गाडी पण तुम्ही बघू शकता, ठीकठाक गाडी आहे, म्हणजे जास्त लोकांनी नाही घेतलेली पण ठीक आहे. ही गाडी तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हिरोची गाडी पाहिजे असेल तर. त्यानंतर बघा परफॉर्मन्स बाईक, म्हणजे तुम्हाला जर जास्त सीसीची स्कूटी पाहिजे असेल तर यामाहाची बघा aerox ही एक स्कूटी आहे, ही चांगली 155 सीसीचं इंजिन आहे यामध्ये, ABS मोड भेटतात तुम्हाला यामध्ये सर्व, आणि एकदम अशी गाडी वाटत, मागून जर बघितली असं वाटतं की एखादी मोटरसायकल आहे. तुम्हाला परफॉर्मन्ससाठी जर एखादी गाडी पाहिजे असेल म्हणजे स्कूटी, तर तुम्ही हिला चेकआउट करू शकता, शोरूमला व्हिजिट करा यामाहाच्या, आणि ही गाडी पण बघून घ्या, चांगली गाडी, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी यामध्ये अवेलेबल आहे, डिझाईन वगैरे पण सर्व चांगलं आहे, फीचर्स वगैरे पण भारी बघा तुम्ही बघून घ्यायचं लुक वगैरे. आणि ही गाडी जास्त दिसत नाही कारण परफॉर्मन्स बेस आहे, बघितलं तुम्हाला ABS वगैरे बघायला भेटतंय. तर ही पण गाडी चांगली, म्हणजे यामाहाचं कनेक्टिव्हिटी ॲप पण चालतं. तुम्हाला परफॉर्मन्ससाठी जर गाडी पाहिजे असेल तर तुम्ही ही यामाहाची aerox 155 CC बघू शकता. आणि याचा टॉर्क बघा 13.9 मीटरचा टॉर्क आहे, ही पण गाडी चांगली. एक लक्षात घ्या, 110 125 CC दोन्ही पण म्हणजे सीसीमध्ये गाड्या अवेलेबल आहेत. तर तुमच्या यूजनुसार बघा, तुम्ही सिटीसाठी यूज करणार असाल तर 110 CC enough झाली, म्हणजे ती तुम्ही घेऊ शकता 110 CC. आणि तुम्ही जर जास्त लांब किंवा डबल किंवा ट्रिपल सीट मुलांना आणणं वगैरे असेल किंवा मग तुम्हाला जर डबल सीट गाडी चालवणं जास्त होत असेल तुम्ही 125 CC गाडी ही बघू शकता. तर या सगळ्या मी स्कूटी सांगितल्या, त्यांचा तुम्हाला GST rate भेटेल आणि तुम्ही स्वतःच जाऊन एकदा शोरूमला प्रत्येक गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि मगच तुम्ही डिसाईड करा तुम्हाला कोणती गाडी घ्यायची. तर ही पूर्ण ह्या गाड्या होत्या, तुम्हाला स्कूटी नवीन घ्यायची असेल तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही नवीन असेल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.